योग आला. साई समर्थ नागरिक सहकारी पतसंस्था बेल्हेसारख्या एक ग्रामीण भागामध्ये जुन्नर तालुक्यामध्ये त्यांनी उभा केली आणि चांगल्या रीतीनं ती संस्था आज त्या ठिकाणी काम करत आहे. माझे सहकारी आदरणीय थोरात सर यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं आणि आमचे गुलाबराव बोरगावकरांचे चिरंजीव यांच्या माध्यमातून खऱ्या अर्थानं मला आज आपल्याला सगळ्यांना संवाद साधण्याचा योग आला. गुरुवारच्या 16 ऑक्टोंबरच्या कार्यक्रमाला मी निश्चितपणाने येणार आहे, कारण अलीकडच्या काळामध्ये जुन्या माणसांच्या आठवणी आणि गावाची एक परंपरा, गावाशी बांधिलकी जपणारी माणसं खऱ्या अर्थानं दुर्मिळ होत चाललेली आहेत. आणि अशा एका काळामध्ये किंवा कालखंडामध्ये अण्णांच्यासारखी, जगताप साहेबांच्यासारखी माणसं पाय रोवून मातीमध्ये समाजाची सेवा करत आहेत, हे निश्चितपणानं या तरुण पिढीला, भावी पिढीला दिशा देणारं काम आहे.
भाऊ, एक मिनिट. समर्थ नागरिक सहकारी पतसंस्था व समी मल्टीस्टेट बँक, साईटेबल चॅरिटेबल ट्रस्ट हे सर्व या तमाशा महोत्सवासाठी सातत्यानं प्रयत्न करत आहे. शासनाच्या माध्यमातून सुद्धा यासाठी मदत होणं अपेक्षित आहे आणि आपण नेहमी कलावंताच्या पाठीशी उभा राहिलेला आहात मंत्री असताना.
नाही, एक आहे की महाराष्ट्राची जी परंपरा आहे कलेची, ती फार पूर्वी काळापासूनची आहे. छत्रपती शिवाजी राजांच्या कालखंडामध्ये खऱ्या अर्थानं गुप्तहेर खातं हे ज्या लोक कलावंत होते त्यांनी मोठ्या प्रमाणामध्ये त्याच्यामध्ये आपलं योगदान दिलेलं होतं. भैरोजी नाईकांच्यापासून अनेक मंडळी आपण जर बघितलं, त्याच्यामध्ये भेदिक या एका प्रकारावरती खऱ्या अर्थानं भाषा न बोलतासुद्धा ती बोलली जायची किंवा समजली जायची. आणि म्हणून निश्चितपणानं दत्ता महाडिक पुणेकर सह गुलाबराव बोरगावकर हे फार मोठे कलावंत या महाराष्ट्राच्या मातीमध्ये जन्माला आले. विठाबाई भाऊ नारायण गावकर असतील, मोठे कलाकार होते आणि यांनी खऱ्या अर्थानं रंजल्या गांजल्याची ती सेवा केलेली होती. दुःख विसरण्याची जागा ही खऱ्या अर्थानं कलाकारांनी या महाराष्ट्राच्या भूमीमध्ये निर्माण केलेली होती आणि तो वारसा अण्णा खऱ्या अर्थानं पुढे घेऊन निघालेले आहेत. त्यांच्या साई समर्थ पतसंस्था असेल किंवा त्यांचं ट्रस्ट असेल, या माध्यमातून ते काम करत आहेत. आणि मी नेहमीच चळवळीतला कार्यकर्ता असल्यामुळं मला माझा गावगाडा ही माझी राजधानी आहे असा म्हणणाऱ्यातला मी कार्यकर्ता आहे. आणि त्या राजधानीमध्ये जर काही राजासारखी माणसं काम करत असतील तर त्यांच्या सहवासात जाणं, त्यांच्याबरोबर आपल्याला काही योगदान देता येतं का पाहणं हे माझं कर्तव्य आहे. आणि म्हणून निश्चितपणानं दत्ता महाडिक पुणेकर सह गुलाबराव बोरगावकर यांच्या नावानं शासनाच्या माध्यमातून आपल्याला काही पुरस्कार राज्यामध्ये देता येतील का, या संदर्भामध्ये मी लवकरच राज्याचे सांस्कृतिक मंत्री आदरणीय शेलार साहेब यांची भेट घेऊन त्यांना पत्र देऊ आणि निश्चितपणानं मला वाटतं की आपल्याला न्याय मिळेल.
खूप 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 धन्यवाद. आपण या कार्यक्रमासाठी यावं त्यानिमित्तानं आपलं हार्दिक स्वागत आहे. धन्यवाद.